तुमच्याकडे जर पाहुणे आली ना, त्यांच्यासाठी पटपट होणारी रेसिपी नक्की ट्राय करा एकदा. तर साधारणतः आपण 3 चमचे दही घेतले. तर दह्यामध्ये मसाले टाकूया. इथे 1 चमचा किचन किंग मसाला घेतला आहे, अर्धा चमचा जिरं पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा धनिया पावडर. इथं तिखटवाली मिरची घेतली आपण थोडीशी, 1 छोटा चमचा आहे अर्धा, आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. तुम्ही इथं बेडगी मिरची पण वापरा पाहिजे तर. त्यामध्ये कोथिंबीर आणि आपण थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती थोडीशी हातावर चुरगळू आणि याच्यात टाकूया. चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला. आता हे छान मिक्स करून घेऊ. इथे दही आंबट घेऊ नका, ताजं दही घ्या, नाही तर आपली ग्रेव्ही आंबट होते. त्यामध्ये शिमला मिरची, 1 शिमला मिरची टाकली आहे तुकडे करून. 2 मीडियम आकाराचे कांदे आहेत आणि पनीर आहे. पनीरचे आपण मोठे मोठे तुकडे केलेत. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे मॅरिनेट करून घेऊया आपण हे सगळं. एकदम हलक्या हाताने घ्या, नाही तर पनीर तुटायची भीती असते. आणि मॅरिनेट करून आपण अर्धा तासासाठी असंच ठेवून देऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवा, वेळ नसेल तर 15 ते 20 मिनिटं ठेवा. आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू. आपण पनीरसाठी ग्रेव्ही बनवून घेतोय. इथे 2 कापलेले टमाटे आहे, आलं घेतलंय, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या. आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण कढईमध्ये तेल घेऊया. इथे आपण 2 मोठे चमचे तेल घेतले, त्यामध्ये जिरं, अगदी थोडंसं जिरं घातलंय आणि आपण वाटून घेतलेली ग्रेव्ही, त्यामध्ये आपण वाटून घेतलेली ग्रेव्ही टाकली आहे आणि आता ही त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत शिजून घेऊया. इथं आपण थोडंसं मीठ टाकूया. ह्याच्यात मीठ टाकलं ना की थोडंसं आंबटपणा कमी होतो टमाट्याचा. आपली टमाट्याची ग्रेव्ही परतून झाली आहे. आता त्यामध्ये आपण मसाले टाकू. हळद, धनिया पावडर आणि इथं काश्मीरी लाल मिरची मी टाकली 2 चमचे, छोटे चमचे कोथिंबीर. आपण छान परतून घेऊया हे परत. इथे आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आपण इथे मॅरिनेट केलेलं पनीर आणि शिमला मिरची यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आपण आणि एकदम हलक्या हाताने ते मिक्स करायचं.
पनीर शक्यतो परतताना आहे ना अशी उलटणी घ्यायची, चमचा नाही घ्यायचा, कारण चमच्यात अडकून पनीर तुटायची भीती असते. इथं आपलं मिक्स झाले छान. आता मी हे असं चमच्यावर ह्या पाणी होते ते आपण जे मॅरिनेट केलेलं होतं ना त्या भांड्यात मी पाणी घेतलंय, त्यात मसाला राहिला होता थोडासा आणि तो मसाला आपण इथे टाकून घेऊया. आणि मिठाचा अंदाज तुम्ही थोडीशी चव करून बघा, कारण आपण मॅरिनेट करताना पण मीठ टाकलेलं आहे आणि टमाट्यामध्ये पण ग्रेव्ही परतताना मीठ टाकले, त्यामुळं मिठाचा अंदाज नंतर तुम्ही चव करा आणि नंतर वरून पाहिजे असेल तर टाका. शिमला मिरची थोडीशी शिजेपर्यंत झाकण ठेवून घेऊया. साधारणतः 7 ते 8 मिनटं लागतील. 5 मिनटं झाले तर आपण झाकण खोलून बघू शिमला मिरची शिजली का बघूया आपण. शिमला मिरची शिजली आहे. आपण थोडीशी साखर आणि थोडंसं तूप. आपला पनीर टिक्का मसाला तयार आहे. इथं मी थोडीशी पातळ ठेवली आहे चपातीसोबत खायला. गॅस बंद करू.